हजर व्हायचा आहे.
मैं सभी भारतवासियों को आग्रह करता हूँ, इस कार्यक्रम में आकर अपना सहयोग करें और सभी ने मिलकर एकजुट होकर हम किस प्रकार से राष्ट्र को निर्माण कर सकते हैं, इसके लिए भी काम करना चाहिए। इसलिए आने का कष्ट करें। मैं सभी को, भारतवासियों को इस पर्व पर शुभेच्छा देता हूँ और साथ ही जो पासों है उनको अभिवादन करता हूँ। जय भीम, जय भारत.
सगळे व्यवस्थित घे, सगळं वरती खालती साईडनं. थोडं लावू ना, थोडं काम होते, काम होते, काम चालू आहे.
बंदोबस्त प्रभारी अधिकारी, बंदोबस्त प्रभारी अधिकारी, बंदोबस्त अधिकारी तात्काळ आपापल्या पॉइंटवर यायचा आहे. कर्मचारी अधिकारी पॉइंटवर दिसत नाही. रॅम्पचा बंदोबस्त तात्काळ आपल्या पॉइंटवर यायचंय. रॅम्पचे अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रॅम्पवर आणायचं आहे आणि पॉइंटवर तुम्हाला ब्रीफ केल्याप्रमाणे उभं करायचं आहे.
स्तंभ परिसरामध्ये पार्किंग केलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना सूचना आहे, कृपया आपली दुचाकी अथवा चारचाकी तात्काळ काढून घ्यायची आहे. पोलीस प्रशासनास व बंदोबस्तास आलेले अधिकारी अंमलदार यांना सुद्धा सूचना आहे, संबंधित अधिकारी यांना सूचित करून तात्काळ वाहने काढून घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे हॉकर्स पथक यांचे करिता सूचना आहे, आपण तात्काळ महानगरपालिकेचे हॉकर्स पथकांच्या मदतीने जे अनाधिकृत विक्रेते इतस्ततः बसलेले आहेत त्यांना या ठिकाणाहून जाण्याची सूचना करायची आहे. या सूचनांची तात्काळ अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. जे अनुयायी अभिवादनास आलेले आहेत त्यांच्या सोयीसाठी आणि सुविधेसाठी पुणे जिल्हा प्रशासन तत्पर आहे. अधिक चांगल्या सुविधा देण्याकरिता या सूचनांची पूर्तता होणे अपेक्षित आहे. बंदोबस्तातील अधिकारी आणि अंमलदार कृपया.
जयस्तंभ परिसरात पार्क केलेल्या फोर व्हीलर व दुचाकी या उचलण्यात येत आहे. कृपया ज्या अनुयायांनी, अधिकारी, अंमलदार आपल्या गाड्या जयस्तंभ परिसरात पार्क केलेल्या असतील, तात्काळ काढून घ्या. सदरच्या गाड्या उचलण्यात येत आहे.
RCP 4 यांच्याकरता सूचना आहे, आपण तात्काळ प्रेस पेंडॉलच्या पाठीमागे पोलीस मंचाच्या समोर यायचं आहे. RCP 4 in-charge आपण तात्काळ प्रेस पेंडॉलच्या पाठीमागे पोलीस पेंडॉलच्या समोर तात्काळ रिपोर्ट करायचा आहे. पाण्याचे टँकर, इतर वाहने अनावश्यक कुठेही लागणार नाहीत. संबंधित यंत्रणांनी याची दक्षता घ्यायची आहे. विशेष करून स्तंभाच्या पाठीमागील बाजूस ज्या ठिकाणी बुक स्टॉल्स आणि मोकळा परिसर.